छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा. जय.
मराठा आरक्षण प्रश्न मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदानावरती उपोषण केलं. या उपोषणाची देखील सरकारने दखल घेतली. त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करत त्यांच्याकडे जी आर सुपूर्द केलाय. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मभूमी असलेल्या मातोरी येथे त्यांच्या मातोश्री त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील नातेवाईकांनी जल्लोष साजरा करत सरकारने आता पहिल्यासारखा दगा फटका करू नये असं म्हटले. आम्ही सरकारचे आभार मानतो. तर जरांगे पाटलांच्या मातोश्रीच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. यावेळी त्यांना पेढेही भरवण्यात आले.
मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
मनोज पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय शिवाजी. जय. लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
जय. लाख मराठा.
आज जे जी आर सरकारने जी आर काढलो, ज्या श्री मनोज जरांगे पाटील यांच्या अ, उपोषणाला आज स- सर्व सर्व म्हणजे सर्व याच्यातून आज सगळं म्हणजे जे आनंद अश्रू अ, पाटलांनी जे वाहिलेत, आज सगळं महाराष्ट्रातले जेवढा व मराठा समाज आहे तेवढा आनंदाने भरभरून पाटलाच्या पा- पा- पाठीमागे हे हे केलं. म्हणजे आनंद अश्रू त्यांचे असे वाहिले की प्रत्येक मराठा समाजाच्या डोळ्यातून आनंद अश्रू आज वाहिलेतच. ही एक म्हणजे सगळ्यात मोठी. आणि अ, याच्यानंतर समजा जे हे जेव्हा आमच्या इथं मातोरीमध्ये मागच्या वेळेस जी नाहक गुन्हे झालते मराठा सम- समजा गावातल्या मुलांवरती, म्हणजे ज्या गुन्हे केलेच नव्हते पण ते ते गुन्हे मागे घेतले, पण समजा त्या गुन्ह्याचं कोणी समर्थन आता करणार नाही, समजा हे आहे.
नाही, आम्ही आनंद साजरा केलेला जी आर निघल्यापासून, जी आर आल्यापासून, पाटलांनी उपोषण सोडल्यापासून. पण माझं एवढंच सांगणं आहे की मागच्या वेळेस जसं वाशीमध्ये दगाफटका झाला होता, अंमलबजावणी केल्या नव्हत्या, टाळाटाळ केली होती, तशी कुठली टाळाटाळ करू नये सरकारने. ह्या जी आरचं ह्या ह्या जी आरचं त्यांनी काटेकोरपणे पालन करून याच्यावर कुठलाही दगाफटका करण्याचा प्रयत्न पण करू नये. आणि किती दिवस असं पाटलांना उपोषण करायला लावणार आहेत वारंवार, त्यांची तब्येत साथ देत नाही. पुन्हा विशेष म्हणजे इतर वर्गाला जसं आरक्षण तसं मराठ्याच्या मराठा समाजाला पण कुठंतरी आरक्षण पाहिजे. त्यांच्या विद्यार्थ्याचे थोड्या थोड्या मार्कावरून, थोड्या थोड्या याच्यावरून जर रिझल्ट जात असतील तर त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय राहत नाही. सरकारने ही पण एक बाब लक्षात घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा हीच विनंती करतो. जी आर काढल्याबद्दल सरकारचे तर खूप खूप अभिनंदन, आ- आभार मानतो.
मी इतके खुश झालेलो आहे ते सरकारवरती की भरपूर, जेणेकरून आता सरकारने ज्यावेळेस शिंदे पा शिंदेचं सरकार होतं आणि एकनाथ शिंदे तिथे येऊन त्यांनी दगा फटका केला पहिल्या वेळेस, आता दगा फटका करू नये आणि जरांगे पाटलाला साथ द्यावा, त्याबद्दल आम्ही सरकारच्या अभिनंदन मानतो.